आपल्या या शहराचे पोलीस आयुक्त मान्य पवार साहेब हे अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे. निश्चितपणाने अन्याय होणाऱ्या व्यक्तीला न्याय देणारं व्यक्तिमत्व ते आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आम्ही आज या शहरामध्ये गोपीचंद पडळकरच्या विरोधामध्ये मोठं आंदोलन क्रांती चौकात केलं. रात्री मुकुंदवाडी रात्री एन सेवन सिडको पोलीस स्टेशनला एक तक्रार गोपीचंद पडळकरांची दिली. आज मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली. हे आंदोलन केलं नाही. त्याच्यानंतर आम्ही आता सी पी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांना हे सगळी परिस्थिती समजून सांगितली की हा गोपीचंद पडळकर याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आजपर्यंतचं याचं जे काही वर्तणूक आहे कोणाबद्दल बोलण्याची, म्हणजे हे सगळं सुसंस्कृतीला सोडून आहे आणि अद्याने निर्लज्जमपणासारखं तो दारूच्या नशेत असलेला बोलतो की कसा असतो काय त्याचं कळत नाही, पण त्याची तो एक मोठा ब्लॅकमेलर आहे, एक मोठा जुना गुन्हेगार आहे, त्याची पार्श्वभूमी अत्यंत वाईट आहे. पण हे असतानाही आत्ताच किशोर पाटील साहेबांनी सांगितलं की त्याला पक्ष कसा एवढं त्याला हे करतो, परंतु ह्या भारतीय जनता पक्षाने असेच काही पिसाळलेली कुत्री जवळ मुद्दाम ठेवलेली आहेत की त्यांना कोणत्याच पद्धती त्यांना ईडीला त्यांना काही करता येत नाही, सीडीना करता येत नाही, कुठल्याही याच्यामध्ये त्यांना अडकवता येत नाही मोठ्या नेत्याला, म्हणून त्यांनी पिसाळे कुत्री सोडलीत आणि अशा चांगल्या नेत्यांना बदनाम करायचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. त्याचाच भाग म्हणून काल जयंत पाटील साहेबांवरती जी काही या पडळकरांनी त्याच विचाराने ते चाललेत. आणि मला असं म्हणायचं की शरद पवार साहेबांनंतर आम्हाला जो काही या राज्याला वारसा आहे तो तो जयंत पाटलांचा आहे. आणि जयंत पाटलाची जी लोकप्रियता पाहून सनी, त्यांचं कार्य पाहून सनी त्यांना कुठंच करता म्हणून ही पिसाळलेली कुत्री अशा पद्धतीने ही बोगस वोटावर निवडून आलेला तो आहे. पहिले त्यांना भारतीय जनता पक्षाने त्याला डायरेक्ट एम एल सी केलं होतं. अशा नालायक लोकांना तुम्ही एम एल सी करून तो जास्त त्या पक्षात जो जास्त गुन्हेगारी करील, चांगल्या विरोधातल्या चांगल्या नेत्याला त्रास देईल, त्यांच्याबद्दल वाईट बोलेल, त्याला प्रमोशन मिळतं आणि त्याचं प्रमोशन म्हणून त्याला तिकीट दिलं, तिथं बोगस वोटावरती तो निवडून आला. आणि आताही त्याला सगळं संरक्षण आहे गृह खात्याचं, पोलिसाचं, आणि असं संरक्षण असल्यावर तो बिनधास्तपणे बोलतो कोणाच्याबद्दल काही टीका म्हणून त्याचाच प्रकार हा कालचा आहे. तर निश्चितपणाने त्याला आम्ही आता इथं या राज्यातली जनता, आम्ही तर जिल्ह्यातला पुरता आहे परंतु चौकटनं आम्ही रिपोर्ट घेतोय, या राज्यातले आमचा पक्ष पवार साहेबही त्याला माफ करणार नाही ना आमचे शशिकांत शिंदे साहेब नवीन प्रदेशाध्यक्ष हे माफ करणार नाही. जयंत पाटील मात्र याच्यावरती एक शब्द बोलले नाहीत, परंतु आमच्या पक्षाचे नेते या ठिकाणी शांत बसणार नाहीत, आम्ही कार्यकर्ते शांत बसणार नाही. आणि निश्चितपणाने गोपीचंद पडळकरचा योग्य त्या पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने त्याचा जर कायदेशीर त्याच्यावर कारवाई केल्या नाही तर निश्चितपणाने महाराष्ट्राला या सरकारलाही परवडणारी बाब असणार नाही. तुम्हाला thank you.
चला, thank you.